टेंभीनाका येथील जैन मंदिरातून आज महावीर जयंती दिनानिमित्त मिरवणुकीचा भव्य शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. भगवान महावीर यांची 2551वी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती दिनानिमित्त जैन समाज बांधवांची 24 महासंघ भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत या जयंती दिनानिमित्त जैन समाज बांधवांची 24 महासंघ भगवान महावीर यांच्या जयंती दिनानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. गेल्या 4 वर्षांपासून भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या 24 महासंघांचा समावेश असतो. तसंच भगवान महावीर यांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथात स्थापना करून मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. या मिरवणुकीत ढोलताशा, लेझिम पथक, पारंपरिक पोशाखातील बालक आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी एकनाथ शिंदे यांनी भगवान महावीर यांनी दिलेला अहिंसेचा आणि सत्याचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. तसंच समाजात शांतता, सहिष्णुता आणि सद्भावना वाढवण्यासाठी महावीरांचे विचार मार्गदर्शक ठरतात असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला स्थानिक लोकप्रतिनिधी, जैन समाजाचे अनेक मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरणात पार पडलेली ही मिरवणूक ठाणेकरांसाठी आकर्षण ठरली. यावेळी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, खासदार नरेश म्हस्के, जैन समाज बांधव, नागरिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.